हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात मस्त झाली आहे आणि आजपासून मी ठरवलं आहे की योगा करायचा किंवा व्यायाम करायचा, कारण हे मला ना खूप ओरडत असतात, कारण माझं पोट जास्त वाढलं आहे आणि माझ्या तब्येतीनुसार ते पोट मला व्यवस्थित वाटत नाही. खूप मोठं पोट वाटतं ना, जेवण केल्यानंतर तर जास्तच पोट बाहेर दिसतं आणि ते विचित्र एकदम दिसतं. त्याच्यामुळे हे मला खूप दिवसांपासून म्हणतात की व्यायाम कर, व्यायाम कर, पोट कमी कर, पण मी काय लक्षच नाही दिलं. आणि योगा सोडून सन सोडून म्हणजे योगाचा क्लास सोडून पण मला खूप दिवस झालेत. जेव्हा मी योगाला जात होते तेव्हा मी मेंटेन होते, काही माझं पोट वगैरे काहीच दिसत नव्हतं. आणि जसा मी योगा सोडला त्याच्यानंतर माझी तब्येत तर वाढली, त्यात काही प्रॉब्लेमच नाही आहे, म्हणजे तब्येत वाढली आहे पण पोट पण वाढलं आहे, त्याच्यामुळे ना व्यवस्थित नाही वाटत आहे ते पोट. आणि आपण जेव्हा फिटिंगचे कपडे घालतो, टी शर्ट वगैरे वन पीस वगैरे घालतो आणि तेव्हा इतकं विचित्र दिसतं आणि ते बरोबर नाही वाटत. त्याच्यामुळे मी आज ठरवलं, म्हटलं आज फायनली आपण स्टार्ट करूया नवीन रुटीन आपलं, तर योगा वगैरे. तर हे ना मला दररोज दररोज म्हणजे डेलीचे दोन तीन रील्स तर मला पाठवतच असतात हे व्यायामाचे किंवा योगाचे, पोट कमी करण्यासाठी कसा योगा करायचा किंवा काय. तर ह्यांच्या दोन तीन रील्स दररोजच्या असतातच. खूप दिवस झाले ते मला रील्स पाठवतात आणि संध्याकाळी आल्यावर विचारायचे, बघितल्यास का नाही रील्स, कधी करणार आहे सुरुवात, कधी करणार आहे. तर मग म्हटलं फायनली आज होऊन जाऊ दे. आणि मला पण वाटत होतं, पण उठायचा कंटाळा येतो सकाळी, एवढंच बस काय नाही. जेव्हा मी योगाला जात होते तेव्हा कंटिन्यू रुटीन पण चांगलं लागलेलं आणि तेव्हा काही नाही वाटायचं, बरोबर जाग यायची त्या टायमिंगला आणि मस्त वाटायचं. एकदा उठलं ना सकाळी की काही नाही वाटत, फक्त आपण उठल्या उठायला पाहिजे. उठायचा आपल्याला कंटाळा येतो, पण एकदा आपण उठून बसलो ना की एकदम फ्रेश वाटतं. बाहेरचं वगैरे वातावरण वगैरे बघितलं थोडंफार बाहेर गेल्यानंतर खूप छान वाटतं, झोप पण जाते आणि मग रुटीन खूप छान होतं. तर मी आज स्टार्ट केलं आहे बघा. तर मला तर ना आश्चर्य वाटतंय की मी जेव्हा योगाला जात होते तेव्हा मी खूप खूप म्हणजे एवढी भारी भारी आसनं करत असायचे, म्हणजे खूप सारे आसनं मला व्यवस्थित परफेक्ट जमायचे. ते सरसुद्धा बोलायचे, कारण माझी तब्येत पण नव्हती एवढी आणि मला ते परफेक्ट जमायचेसुद्धा. माझे फोटो पण आहेत, पण माझा हा जुना मोबाईलमध्ये आहेत, असेल तर मी नक्कीच टाकेन. हा नवीन मोबाईल आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये नाही आहेत.
तर हे पण मी आज तुम्हाला सांगते की नवीन मोबाईल मी घेतला आहे आणि मला माहीत नव्हतं ह्यांनी मला सरप्राईज दिलेलं आहे. आणि शिफ्टिंगच्या ह्याच्यामध्ये ना मला मोबाईल वगैरे दाखवायला किंवा सांगायला वेळच नाही भेटला. आणि एवढा लेट का, तर काल मला वाटतं काल मोबाईलचं सगळं अप अपडेट वगैरे केलेलं आहे आणि फायनली मोबाईल चालू केला आहे काल. त्याच्यामुळे मग मी आज दाखवते या ब्लॉगमध्ये किंवा आज सांगते की मोबाईल घेतला आहे. तर मला ह्या काहीच माहीत नव्हतं, फक्त मी यांना बोलले होते की मोबाईलची माझ्या जुन्या मोबाईलची क्लॅरिटी चांगली नाही असं बोलतात लोक, त्याच्यामुळे व्हिडिओला व्ह्यूज येत यायचे नाहीत किंवा काय. त्याच्यामुळे मग ह्यांना मी बोललेलं की मला एक साधा मोबाईल घेऊन ना, म्हणजे तीस एक हजाराचा, वीस पंचवीस हजाराच्या वरती म्हणजे घेऊन द्या. तर हे म्हणलेले घेतो आणि मला ते अचानक देतील असं वाटलं नव्हतं आणि मला माहीत पण नव्हतं ह्यांनी बुकिंग केलेला. ह्यांनी डायरेक्ट मला घरी आणून दिला आणि घरी आले दिला तो पण कसा पूर्ण चालू करून, चालू करून म्हणजे म्हण नॉर्मली सिम कार्ड वगैरे माझं घरी आल्यानंतर त्यांनी टाकलं, पण चालू करून आणला होता त्यांनी ऑफिसमधून. त्याचा बॉक्स वगैरे काहीच आणलं नव्हतं घरी, फक्त मोबाईलला सगळं म्हणजे कवर वगैरे नवीन बसवून सगळं घेऊन आले होते. आणि नंतर मला म्हणतात हे घे तुझा मोबाईल, मी घेतला. मग मी बोलले त्यांना कितीला घेतला काय, मला सांगितलं पण नाही. तर म्हणले सरप्राईज आहे आणि कितीला घेतला हे काय तर त्यांनी सांगितलंच नाही मला. म्हणले तुला काय मोबाईलची मतलब, कितीला काय मला विचारू नको. तर म्हणलं जाऊ दे, आपल्याला मोबाईल मिळाला आहे ना. तर बघा मी केली व्यायामाला सुरुवात आणि मला आश्चर्य वाटतंय की मला योगा म्हणजे एवढे मी प्रकार करायचे योगातले, व्यायामाचे, मला आत्ता काहीच आठवत नव्हतं आणि काही करता पण येत नव्हतं. एवढी माझी बॉडी हे झालेली, लॉक झाली आहे. तर मला खूप आश्चर्य वाटलं की मला कसंच काय कोणतंच आसन कसं आठवना आणि करता पण येईना. जेव्हा मी योगाला जात होते तेव्हा माझी बॉडी एकदम फ्लेक्झिबल झालेली आणि खूप छान मला यायचं सगळे प्रकार करायला. तर चला फायनली स्टार्ट केलं आहे मी. तर जेवढं आठवेल तेवढं मी तसं तसं करत होते आणि अधूनमधून मी मोबाईलला पण बघत होते. मोबाईलमध्ये म्हणजे बघत होते फक्त आसन हे कसं करायचं. तर मला फक्त पोट आणि पोटच कमी करायचं आहे, बाकी काही नाही. मला वजन नाही कमी करायचं आहे. माझं वजन जेवढं आहे तेवढंच मला ठेवायचं आहे. जेवढं म्हणजे थोडंसं अजून वाढलं तरी चालेल, पण मला वजन कमी नाही करायचं. मी फक्त हा योगा आणि व्यायाम करते ते फक्त आणि फक्त पोट कमी करण्यासाठी, बस एवढंच. कारण मला पण नाही ते बरोबर वाटत आहे. बरोबर आहे त्यांचं पण, बरोबर आहे. मी पण अनुभवलं आहे की मी टी शर्ट वगैरे घालते तेव्हा सगळी स्लिम बॉडी दिसते आणि पोटच पुढं दिसतं, त्याच्यामुळे खूप विचित्र दिसतं. तर म्हणलं फायनली आजपासून आपण सुरुवात करूया. आणि हे पण सकाळी लवकर उठून जिमला जातात, मग म्हटलं त्यांच्याबरोबरच उठायचं आणि ते जिमला गेल्यानंतर मग आपला इकडं आपण व्यायाम करायचा. हे असं मी आजपासून नवीन रुटीन चालू केलं आहे. तर बघा हे खूप दिवसातून मी करते, त्याच्यामुळे मला वाटतं मी योगा क्लास सोडलेला I think मेमध्ये, एप्रिल मेमध्ये वर्ष होईल, त्याच्यामुळे मला एवढं आठवत नव्हतं, पण जेवढं आठवतं आहे तेवढं मी करते आहे. म्हणजे जसं जसं आठवेल तसं करते. तुम्ही म्हणाल एकदा उभं राहून एकदा झोपून असं करते, तर जसं जसं मला आठवेल तसं मी करते. एकदा रुटीन लागल्यानंतर होईल व्यवस्थित. तर बघा, आपली पण आपण काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. काळजी म्हणजे काय, आप आपल्यासाठी आपण वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे आत्ताच्या तर या युगामध्ये. तर असं नाही की कोणीच म्हणजे जाडच माणसं फक्त व्यायाम करू शकतात किंवा योगा करू शकतात, मला काही गरज नाही असं पण काही काही लोक म्हणतात किंवा म्हणायचे. मी जेव्हा योगा क्लासला जायचे तेव्हा सगळे मला बोलायचे की तुला काही गरज आहे योगाची वगैरे, तुझी तब्येत तर बरोबर आहे, उलट तुझी तब्येत अजून थोडी पाहिजे, खूपच बारीक आहेस तू किंवा असं काही. तर असं नसतं. व्यायाम हा सगळ्यांनीच केला पाहिजे, ऑल एजच्या लोकांनी, म्हणजे लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळ्यांनीच केला पाहिजे असं मला वाटतंय. कारण आपली बॉडी हेल्दी आणि चांगली राहावी असं वाटत असेल तर दररोज थोडा तरी व्यायाम केलाच पाहिजे. आणि आजकाल सगळ्यांचं बिझी रुटीन झालं आहे, म्हणजे कोणालाच कोणासाठी वेळ नाही आहे, स्वतःसाठी पण नाही आहे. तर आजच्या या धावपळीच्या ह्याच्यामध्ये ना थोडा तरी आपण आपल्या स्वतःसाठी वेळ दिलाच पाहिजे. कंटाळा येतो, सगळ्यांनाच कंटाळा येतो, कारण म्हणजे सगळ्यांनाच काम असतं कामाच्या धावपळीमध्ये आणि सकाळी उठू नाही वाटत. पण आपण एकदा उठलो ना सकाळी लवकर तर मग नंतर काहीच नाही वाटत आहे. एकदा फक्त उठलो पाहिजे. उठल्यानंतर थोडं फ्रेश व्हायचं किंवा इकडे तिकडे फिरल्या किंवा थोडं मोबाईलमध्ये हे केल्यानंतर मग झोप वगैरे लगेच जाते. त्याच्यानंतर मग आपलं रुटीन चालू केलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर मला असं वाटतं की मी बाहेर पण जावं जॉगिंगला सकाळी वगैरे, पण मला नाही जमत. आराध्या आणि आदिराज असतो घरात, हे जातात सकाळी लवकर जिमला, त्याच्यामुळे मग काय घरीच आपण करायचं. आणि तुम्ही म्हणाले ते चटई हातरली आणि मी करते, तर मॅट पण आहे माझ्याकडे, योगा मॅट. पण मी सांगते काय, मी योगा क्लास लावलेला तेव्हा आणलं होतं मी मॅट आणि ते मी क्लासमध्येच ठेवलं आहे. मी जेव्हा योगा क्लास सोडला त्याच्यानंतर मी घरी आणलेलं नाही. बघू आता सरांना विचारेन आहे का आणि घेऊन येईन, किंवा मग ऑनलाईन वगैरे मी घेऊन येईल मॅट. मॅट पण होतं माझ्याकडे, पण ते क्लासमध्येच आहे, मी क्लासमध्येच ठेवलं आहे. तर ना एवढा म्हणजे थोडा जरी व्यायाम केला किंवा यो हे केला, योगा केला, त्याच्यानंतर लगेच दमायला होत होतं. पहिल्यासारखी एनर्जी नव्हती राहिलेली आणि माझं मलाच आश्चर्य खूप वाटत होतं. आणि घाम पण येत होता, घाम येत होता बरं का, कंटाळा म्हणजे खूप थकायला होत होतं. थोडंसं केलं की खूप थकायला होत होतं, असं होत होतं, दमल्यासारखं वाटत होतं. सवय पूर्ण मोडली त्याच्यामुळे. एकदा रुटीन लागल्यानंतर मग व्यवस्थित होऊन जाईल. तर मला आवाजाबद्दल पण सगळे म्हणतात की तुझा आवाज असा खूप हे घा घोगरा आहे किंवा काय, काही काय म्हणतात की जाड आहे आवाज. तर माझा पहिला आवाज असा नव्हता आणि माहिती आहे सगळ्यांना, म्हणजे पहिलं ज्यांनी मला ओळखतात किंवा माझ्याशी बोलले त्यांना माहिती आहे माझा पहिला आवाज असा नव्हता. मला वाटते माझं लग्न झाल्यानंतर त्याच्यानंतर मला इथलं वातावरण, मुंबईतलं किंवा पाणी म्हणा, ते सूट नाही झालेलं आणि मला फॅन, ए सी हे तर अजिबात सूट होत नाही. मी पहिली तर सारखी, मी बोललेले पण आहे व्लॉगमध्ये, पहिली सारखी आजारी असायचे, डोकंदुखीचा मला त्रास आहे आणि आता तर सायनसचा पण त्रास चालू झाला आहे, त्याच्यामुळे बहुतेक, आणि माझ्या घशामध्ये कायम सूज असते, त्याच्यामुळे बहुतेक असेल माझा आवाज चेंज झाला असेल. आणि तुम्हीच काय बोलताय, म्हणजे माझे मिस्टर पण तेच मला बोलतात की कसला तुझा आवाज. मी जर मुलांवर किंवा काय अशी ओरडायला लागले ना तर ते मला लय रागवतात, म्हणतात कसा तुझा आवाज आणि एवढी कशाला ओरडते तू. तर मला पण माहिती आहे की मला पण जाणवतं आहे की माझा आवाज थोडा घोगरा झाला आहे किंवा चेंज झाला आहे, पण मी काही करू शकत नाही. आत्ता माझ्या आवाजामध्ये खूप चेंज झाला आहे आणि तो बहुतेक असं मला वाटतं आहे की सायनसच्या त्रासामुळे किंवा माझ्या घशामध्ये जी सूज आहे, सूज राहते कायम, त्याच्यामुळे असेल. त्यासाठी पण मी म्हटलं आज आजपासून काहीतरी करावं. तर मी गरम पाणी पिण्या म्हणजे प्यायला सुरुवात करते. तर गरम पाणी पिल्यानंतर म्हणतात कोमट पाणी पिल्यानंतर की वजन कमी होतं, तर काय माहीत, बघू आता मी स्टार्ट तर करते आहे. फक्त मला आवाज माझा थोडा चेंज करायचा आहे, चांगला करायचा आहे बस, बाकी काय नाही. मला वजन अजिबात कमी करायचं नाही आहे. मी ह्यांना पण सकाळी बोलले मी गरम पाणी पिते आहे, पण फक्त ते आवाजाच्या ह्याच्यावर, आवाजाच्या चेंज होणं म्हणजे व्हावा म्हणून मला वजन नाही कमी करायचं आहे, मला फक्त पोट कमी करायचं आहे. तर मला ते म्हणले बघ तुझ्या ह्यानं तू काही पण कर. तर बघू, मी आज स्टार्ट केलं आहे गरम पाणी घ्यायला, म्हणजे कोमट पाणी घ्यायला. बघून थोडा एक महिना काय आपल्याला रिझल्ट मिळतो आहे की नाही. तर माझे व्हिडिओ जे कोण बघतंय, ज्यांना पण वजन कमी करायचं आहे किंवा वाढवायचं आहे त्यांनी नक्की व्यायाम करा आणि योगा करा असं मी सांगेन. कारण ज्यांचं वजन कमी आहे त्यांनी पण योगा ट्राय करायला काय हरकत नाही, कारण मला इफेक्ट जाणवला आहे त्याच्यामुळे मी सांगते तुम्हाला की योगा जॉईन केल्यापासून माझी तब्येत म्हणजे वाढायला लागली हळूहळू. नाहीतर माझी पण तब्येत वाढत नव्हती किंवा वजन वाढत नव्हतं, पण योगा वगैरे करायला लागल्यानंतर वाढलं. मी त्याचा व्हिडिओ पण बनवलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. त्याच्यामध्ये पण मी हेच सांगितलं आहे की तुम्ही व्यायाम किंवा योगा दररोज डेली एक तास नाही जमलं तरी आपण अर्धा तास तरी करू शकतो.
ते ट्राय करायला काहीच हरकत नाही आहे. तर हे जे काही आहे ते योगामध्येच आम्हाला शिकवलेलं आणि योगाची गेल्या गेल्या प्रार्थना पण व्हायची, नंतर योगा संपल्यानंतर पण व्हायची, पण ती मला थोडी थोडीच आठवते. मला आठवल्यानंतर मी नक्की सांगेन. नक्की एक ब्लॉग असा येईल आपला ज्याच्यामध्ये मी परफेक्ट करेन सगळं, जे काही योगाचे प्रकार असतील ते परफेक्ट तुम्हाला दाखवेन. आणि जे काही असेल ते म्हणजे आत्ता जशी म्हणजे मला इफेक्ट जाणवला आहे की नाही, पोट कमी झालं आहे की नाही, ते तर मला एका महिन्यानंतरच कळेल. आज स्टार्ट केलं आहे, नंतर महिन्यानंतर कळेल आणि मी तुम्हाला फोटो पण दाखवेल. जर मला इफेक्ट जाणवला तर नक्कीच दाखवेल, नाही जाणवला तरी सांगेल तुम्हाला. पण डेलीच्या डेली व्यायाम करायला पाहिजे, तरच आपल्याला इफेक्ट हा जाणवून येईल. तर बघू आता मी आजपासून ट्राय के सुरुवात केली आहे, तर कंटिन्यू महिनाभर करून बघते की पोट कमी होतं आहे की नाही. तर आता मी अशी बसली आहे ना, ते आपण संध्याकाळी जेवण झाल्यानंतर दहा मिनटं तरी का होईना बसायचंच, पचन खूप छान होतं असं सरांनीच आम्हाला सांगितलं होतं योगाच्या. तर इथे बघा मी आता पाणी प्यायला गरम करायला ठेवलं आहे, कोमट पाणी, जसं मी बोलले होते तुम्हाला आवाजासाठी बघू काय इफेक्ट होतोय की नाही. तर हे बदाम आणि अक्रोड भिजत घातले आणि ते पण खाणार आहे. मी खात नाही डेलीचे, डेली मी खात नव्हते, कधीतरीच खायचे, पण आता म्हटलं डेली आपण सुरुवात करावी. खूप छान इफेक्ट आहे बदाम आणि अक्रोड खाल्ल्यालाच आपण भिजवलेले. पण मी डेलीचे भिजत घालते, हे सगळेजण खायचे, फक्त मी खायचे नाही, पण आजपासून मी खाणार आहे, त्यामुळे एक्स्ट्रा मी जास्तच घातले होते आज भिजत पण. तर आता गरम पाणी मी पिते. प्लीज मला कमेंट करून सांगा की मी गरम पाणी पिऊ का नको, वजन कमी होईल की काय, मला भीती आहे. मला वजन नाही कमी करायचं, फक्त पोट कमी करायचं आहे. आणि माझा आवाज असा काय येतोय तर मला सर्दी झाली आहे, मी कालच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं, पण सर्दी अजून माझी काही बरी नाही झालेली, त्याच्यामुळे पण थोडा आवाज माझा चेंज येत असेल तर सॉरी सगळ्यांना. थोडेफार दिवस म्हणजे सर्दी जोपर्यंत जात नाही तोपर्यंत थोडा आवाजामध्ये आवाजामध्ये चेंज येईल. तर आजचा ब्लॉग मी एवढाच बनवला आहे. पुढे बघा आदिराजची मस्ती तुम्हाला थोडीशी दाखवेल मी. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या व्हिडिओला, खूप सारे आशीर्वाद द्या आणि उद्या भेटूयात आपण नवीन एका अशाच एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. तर पुढे आदिराजची काही मस्ती चालली आहे, तो काय करतोय ते कंटिन्यू बघा. आणि मी सांगितल्याप्रमाणे त्याला सगळं सेम पप्पांची कॉपी करायची असते. पप्पा जे करतील, पप्पा जसं करतील तसं त्याला करायचं असतं, तर तोच ते पुढे करतोय. त्यांनी शूज ठेवले त्यांचे मला धुवायला लावलेले आज.
तर त्या मी ठेवले होते दरवाजापाशी, तर सेम त्यानं पण केलं, स्वतःचे पण शूज आणून दरवाजापाशी ठेवले. आणि मला धुवायला वेळ होता, म्हणजे मी सगळं काम झाल्यानंतर धुणार होते, तर त्याला काय दम निघत नव्हता. त्याच्यामुळे त्यानं काय केलं, स्वतःच बाथरूममध्ये शिरला आणि स्वतःच स्वतःचे शूज धुवू लागला. तर पुढे बघा तुम्ही त्याची गंमत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Bye bye. तर मग मंडळी तुम्ही पण हे बदाम आणि अक्रोड भिजवलेले खायला स्टार्ट करा, कारण खूप आपल्या शरीराला इफेक्टिव्ह आहेत हे आणि आपण छोट्या मुलांना पण हे देऊ शकतो रेग्युलर. तर तुम्ही पण सुरुवात करा.
कशाला धुतो? मी धुतो ना,
मी धुतो बाबू.
मी धुते आधी. तर बघा हा इथे शूज धुवायला लागला. इथं त्याच्या पप्पांचा शूज काढून ठेवलाय धुण्यासाठी. तर त्याला लगेच सगळं पप्पांसारखंच करायचं असतं. तर आता इथे शूज धुवत बसलाय त्याचा. बाबू राहू दे, मी धुते.
आय.